माझ्या हातात आहे ब्लाऊज पीस, पण ब्लाऊज पीसचं मी तुम्हाला आज व्हिडिओ नाही दाखवणार आहे. मला ह्या काउंटरमध्ये हे ब्लाऊज पीस मिळालं पण याची साडीच नाही मिळाली. चला आपण शोधूया की याची साडी कुठे हरवली आहे या काउंटरमध्ये. चला बघूया आपण. मंडळी, आपण या ब्लाऊज पीसचं आजच्या व्हिडिओमध्ये साडी शोधणार आहेत. या साईडला तुम्ही बघू शकता कलेक्शन सिल्क साड्यांचं तुम्हाला A1 quality आणि प्रीमियम मस्त रेंज सोबत तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. चला आपण बघूया की कलेक्शन इथे कसे असणार आहे. खूपच सुंदर आणि छान छान तुम्हाला सिल्क साड्यांचं या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. बल्क वाईज घ्यायचं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. I think बघा ही साडी या ब्लाऊज पीसची असणार आहे. बघा सेम कॉन्ट्रास्ट मध्ये बिलकुल एक्झॅक्ट एकदम सुंदर आणि कॉम्बिनेशन क्वालिटी प्रीमियम मस्त आहे. मला पण खूप आवडलं. चला आपण याचे कलर्स बघणार आहोत की कशा टाईपचे तुम्हाला कलर्स या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटली की बल्क वाईज आपल्याला कलेक्शन घ्यायचे, 4, 6, 8चं सेट असतं, त्या पद्धतीने आपल्याला कलेक्शन सगळे घ्यायचे. तर चला पटकन बघूया. वाव, खूप सुंदर कलेक्शन इथे ठेवलेले आहे. म्हणजे की त्याचे कलर्स असणार आहे, ग्रीनचं पिंक कलर कॉम्बिनेशन आहे आणि पूर्ण सिक्वेन्स तुम्हाला याच्यावर लाइनिंग मिळणार आहे. बघा महिलांना असेच कलेक्शन खूप आवडत असतात, म्हणून नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये. पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, याचंही कॉम्बिनेशन किती सुंदर आहे. तुम्ही म्हणाल मॅडम अर्धा व्हिडिओ झाला पण प्राइस नाही सांगत आहे. प्राइस साठी एकदम सिम्पल आणि सोपी पद्धत आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा, स्क्रीनवर नंबर चालतो त्यांच्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे. पुढचं तुम्ही बघू शकता, जसं आपण अशीच एक साडीचं ब्लाऊज पीस माझ्या हातात होतं बघितलेलं, त्याच पद्धतीने त्याचं तुम्हाला रेड कलरचं ब्लाऊज पीस याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे की आपण स्टार्टिंगला हायलाइटमध्ये जी ब्लाऊज पीस बघितलं ना, त्याचेच तुम्हाला हे सगळे कलर कॉम्बिनेशन इथे मिळणार आहे. याचे असतात तुम्हाला 5 पीस. जसं तुम्ही हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला खूप सुंदरसं कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, कमी प्राइस हवंय, एकदम कमी दरात सगळे प्रॉडक्ट हवे असतील तर तुम्ही व्हिजिट करू शकता. सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचंय सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नसेल शक्य तर तुम्हाला व्हिडिओ कॉलची सुद्धा इथे सुविधा मिळणार आहे. चला वन बाय वन मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. या पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग पण खूप सुंदर मिळत असते. फर्स्ट इम्प्रेशन तुमचं इथून स्टार्ट होतं की कस्टमरला तुम्ही क्वालिटी कशी देत आहात आणि पॅकेजिंग तुम्ही कशी देत आहात. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर आणि छान. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे तर लग्नात असे धमाकेदार कलेक्शन विकले जातात आणि ज्यांना व्यवसाय करायचा असेल तर त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट असणार आहे. चला अजून एक कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. कांजीवरम सिल्क मध्ये वजनाने पण खूप हेवी आहे. म्हणजे या पद्धतीने तुम्हाला कांजीवरम सिल्क मध्ये सगळ्या साड्यांचं अगदी सुंदर आणि प्रीमियम क्वालिटी सोबत हे कलेक्शन मिळणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला 4 पीसचं सेट असलं तर 4 पीस तुम्हाला कंपल्सरी घ्यावे लागतात. सिंगल पीसमध्ये अजमेरा फॅशन डील नाही करत. ज्या महिलेला किंवा ज्या व्यक्तींना व्यवसाय करायचा आहे त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करा. नेक्स्ट टाइम तुम्ही ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. इथे पूर्ण तुम्हाला वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आणि वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला इथे मिळणार आहे सिल्क साड्यांमध्ये. तुम्हाला जर प्राइस रेंज माहिती करायची असेल तर तुम्ही कॉलवर पूर्ण डिटेल्स विचारू शकता. 25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होत असतो. म्हणजे की काय, तुम्ही प्रॉपर सिल्क साड्याच नाही तर त्याच्यात तुम्ही प्रिंटेड साड्या ठेवू शकता, त्याच्यात वर्क साड्या ठेवू शकता, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगते मी आपण हेवी काठापदराचे कलेक्शन असतात ते ठेवू शकता. म्हणजे की 25 ते 30 हजार तुमच्या एरियामध्ये जे चालणार कलेक्शन आहे ते तुम्ही ठेवू शकता. आणि नवीन व्यवसाय असेल तर काही हरकत नाही, तुम्हाला आमचं सेल्स पर्सन प्रॉपर गाईडन्स करत असतं, तुम्हाला व्यवस्थित सांगत असतं की तुमच्या एरियामध्ये कुठलं प्रॉडक्ट चालणार आहे आणि कुठलं नाही चालणार, सगळी डिटेल्स आहे तुम्हाला आमचं एक सेल्स पर्सन देत असतो. आणि राहिला प्रश्न लँग्वेजचा, तर प्रॉपर तुम्हाला मराठी लँग्वेजचा एक सेल्स पर्सन दिला जातो. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, जे सुंदर मी तुम्हाला कलेक्शन दाखवले ते आवडले असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.